नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे आणि इकडं चिमण्यांचं चालू आहे किलबिलाट आणि आपलं अंगण सगळं स्वच्छ झाडून झालंय इकडं आणि केर गोळा करून ठेवला, आता भरून टाकायचा. आणि आता आपल्याला करायचे शेण झाडलोट, शेण झाडलोट करायचे. तर इकडं दिवस उगून वर आलेला आहे आणि शेण भरपूर पडले, शेण काढून घ्यायचे आता आपल्याला. शेळ्यांना मका ठेवली सकाळ सकाळ आणि आपल्याला शेण काढून घेते आता मी. तर इकडं सगळं शेण काढून झाले आता माझं आणि आता आपल्याला काढायचे धार. वासरं सोडले, धार काढून घेते आता. धार काढून झाले आता आणि आता आपल्याला टाकायची वैरण. कॅरेट आणले तिकडे दोन, मुरगासाची वैरण टाकते आता मी. काढायचं मुरगास आणि टाकायची वैरण.
तर वैरण टाकून झाली सगळ्या गुरांना. एक गाई राहिली, तिला पण कॅरेट ठेवून घेते आता. खायला लागल्या सगळे जनावर मुरगास. चला आता शेळ्यांचं बघायचं आपल्याला. शेळ्यांना काहीतरी टाकावं लागेल, गवत नाही तर घास कापून. आता आणि चहाचा नाश्ता झालाय. ठोसतेत आणि चहा दोघंजण मिळून खात येतात. सकाळचा नाश्ता झाला आणि इकडे मी आले आता शेळ्यांना घास कापायला. घास कापायचा आहे, भरपूर घास आहे. तर एवढा सगळा घास कापून घेते आता मी. तर छोटे छोटे घासाचे ढिगारे घातलेत मी आता. अर्धा सारा झालाय कापून, आता एवढं राहिला एवढा कापायचा, शेरडांना टाकायचा की मग झालं. चिमण्यांचा किलबिलाट चालू झालाय. हे बघा, ह्या झाडावरनं त्या झाडावर, त्या झाडावरनं ह्या झाडावर. आणि खायला भरपूर आहे, आंबे भरपूर आहेत खायला, आंबे खातात झाडावरची पाखरं. चला आपण आता एवढा घास कापून घेऊ, म्हणजे झालं बिनगुरी शेळ्यांचं. तर शेरडांना टाकले वैरण. राधा काय करते? हा फुलं हो इकडं, हो इकडं आहे त्याच्याकडे, हो तिथं.
फुलं घेतो. हम्म. इथं बघ.
तर राधा तोडते फुलं. छान येते का नाही फुलं?
हा. इकडे खायची.
हा तिकडे एक आहे का?
इकडे खायला. होय.
वास किती काय
छान वास येते.
छान वास येते.
हा.
हां कमी लागते ते का नाही?
हा, कमी कमी थोडी थोडी. मोठं झाड आहे, किती फुलं थोडी.
हम्म. छान आहे ते. साडेआठ वाजले ते आता. आणि आता आपल्याला धुवायचे ते कपडे. कपडे आणलेत बाहेर, कपडे धुवून घेते आता मी.
इथं कपडे काय नंतर धुते म्हणलं, पण साडेआठ वाजले ते आता. सकाळ सकाळ शर्डांना गवत आणलं म्हणजे दिवसभर बिनगुर राहते, परत दुपारनं परत लय ऊन लागते. त्यामुळे मी आणि राधा आता चाललोय. कुठे चाललोय?
हा, माळावर.
माळावर चाललोय डाळिंबीतलं गवत आणायला. चला जाऊया तर माळावर. आणि आपल्याला काही गवत काढायचं शर्डांना, मोठं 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 मोठं. चला काढून घेऊ. झालं थोडंसं झालं का गटुडं? एक गटुडं झालं का मग लगेच जाऊ काय? हां, तुम्हाला काढू लागते ना गवत? चल मग. गवत काढून झालं आता आपला आणि इथं गोळा करून तडपावर टाकायचं चालू आहे. टाकतोय आता आम्ही दोघी.
मम्मी.
राधा तू नाही टाकू लागत मला. राधा राधा दमली, तहान लागली तिला गवत काढून काढून. चला आता आपण जाऊया घरी गवत गोळा करून. इथं राधा पण मला गवत गोळा करू लागायला लागली. झालं थोडंच राहिलं आता, राधा पसलं आहे तेवढं. आणि जायचं घरी आपल्याला. घेतलं का सगळं गोळा करून?
होय.
हां टाक मग आता ढिगाऱ्यावर. इथं उचलून का ग आपल्याला?
नाही उचलत.
नाही उचलायचं?
ढिगाऱ्यावर आहे.
ढिगाऱ्यावर आहे काय?
हं, कुणाला तर बोलवायला लागेल.
बर चला मग जा.
कुणाला बोलवायचं?
हा
कुणाला बोलवायचं?
बघू की आपल्याला उचलतंय का.
बघू.
हम्म.
बोललं ना मी सांगायच नाही.
बर बर. घरी शर्टांना टाकले आता आणि इथं पाटी भरायला लागले मी आता शर्टांना पाण्याची. आपल्याला आता गुरं पाणी लावून घ्यायची, ती ऊन भरपूर पडले. इथं आता गुरं पाणी लावून घेते आता. दहा वाजत आले ते. लावलेला बांधली ती. आणि इकडं कपडे काय थोडीच होती, धुवून टाकले लगेच, वाळत घातली. आणि राधा बसले आपल्या तिथं शर्डांपाशी सावलीला. चला आता उरकायचं आहे आम्हाला, जायचंय.
कुठं जायचं उरकायला?
हां आपल्याला का पिंपळ कुठला?
कुठं जायचंय? पिंपळ कुठेला?
हां
सगळे म्हणतात पिंपळ कुठेला?
हां
पिंपळ कुठाने?
हां पिंपळ खुट्याला जायचं आहे आम्हाला आता नवरीच्या घरी. कुठे जाय?
नवरी नवरे नवरी.
नवरीच्या घरी.
मग तिला नवरीला चॉकलेट नको का?
बर चला पप्पा येतोय, पप्पा आल्यावर जावा.
हो.
तर आता आमचं आवरून झालंय, आता ह्यांचंच राहिलंय आवरायचं. उरका क्याव होय हो उरका के. तर निघालोय आता आम्ही, बांगड्या भरायला जायचे त्या आणि सवासणी पण आहे त्या. चाललोय आता. चला राधा आणि बाल्या बाहेर थांबले त्यावरून.
आता आलो आम्ही लगीन घरी आणि इकडं चालू आहे त्या आजपासून बांगड्या भरायला. आणि बांगड्या भरायला चालू आहे त्या, येते ते हळूहळू बाया. आणि हे बघा घर. काल मेहंदी होती, काल मेहंदीला काही येणं झालं नाही आम्हाला. आणि इथं बसलेत सगळेजण आणि चालू आहे. आजी बशी बसली राधा. असू द्या, काय होत नाही. सगळे ब- अय पोरांनो, कसं वाटते तुम्हाला येऊन इथं? अरे बापू, काय आल्यापासून टीव्हीच बघतोय? हा, टीव्हीच बघतोय. बर, तर अं, सगळेजण बसले ते इथं आता आणि घरात चालू आहे स्वयंपाक सवासणीचा. बांगड्या घालाय बसली राधा, बांगड्या घालाय बसली आता. राधाच्या बांगड्या झाल्या, आता आम्ही भराय बसलो होतो इथं बांगड्या. आम्ही बांगड्या घालून झाल्या हाताला आणि आता ताई बसल्या त्या बांगड्या घालायला. वाजवता काय?
हा मग बांगडी नीट बघूनच घालायला लागते.
बर.
प्लेनच घाला.
चांगले. आम्ही आलोय घरी. घरी येऊन पण लय वेळ झाला आणि आता शर्टांना गवत काढायला आलोय. डाळिंबी आम्ही दोघं चालू आहे. इकडं ह्यांनी काढायला लागले तर गवत आणि मी पण आता काढून घेते, म्हणजे लय मोठं होईन. चला काढूया. इकडं सात वाजत आले ते आणि दिवस मावळायला लागलाय हळूहळू. आणि आपलं गवत पण काढून झालं आज. भरपूर गवत निघले, भरपूर निघणारच आज गवत, कारण का ह्यानी होतं आज काढायला. करायसाठी
तुम्ही गावात काढता येताय बसाय का पाहता इथे येऊन ना पाच किती पंधरा वीस मिनिटात गावात कुठं कुठं मोठं झाले.
तुम्ही कामाचं, आम्ही बिनकामाचं.
असं म्हणलोच नाही मी, तुमच्या तुम्ही तोंडाने म्हणून घेताय ना.
आम्ही म्हणतोय मग आम्ही म्हणतोय ना, बस करायचं का मग काढायचं अजून?
बस बस, चला आता.
चला जाऊया आता घरी. गवत गोळा करून घेते तडपावर, जाऊया घरी. आज राधाला पण तिथंच ठेवलं का नाही? रा आ
राहायची म्हणली आता तिला, राहायची म्हणली ती.
राहायचं म्हणते तिथं. हा, तर लगीन घरीच राहिली राधा आज, काय नाही. जाऊया तडपावर बांधू आणि जाऊया घरी. आता रचलंय गवत तडपावर. चला केव्हा बस करा, चला मग.
चला झालं की बरं कार्यक्रम करतो एवढं पाणी पडा.
बरं बरं. भरपूर गवत निघलंय, जेवढं जाते तेवढंच घेतलंय गाडीवर, बाकीचं ठेवलं इथंच गोळा करून. तिथे एक ढिगारा घातलाय, इथे एक ढिगारा घातलाय. चला जाऊया.
द्या खुरपं इकडं. बांध.
तिथलं आणू ना तेवढा ढिगारा का?
जायचं ना, लय आहे बघा बरं.
जाते जाते हा जाते हा.
झालं आता गवत बांधायला लागलं त्याने. उचलून खाता आपल्या दोघांना. उचललंय. भरपूर निघलंय गवत. गवत गाडीवर बांधले आता आणि निघालोय आता घरी. मी चालली चालत, गाडीवर दिले गटुडं.